महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोठी खबर, महिला व बालकल्याण अधिकार्याकडून 2025 मधले अंगणवाडी ताईसाठी खास अपडेट पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मोठी बातमी, लाडक्या बहिणीच्या अर्जाची फेरपडताळणीची जबाबदारी अंगणवाडी सेविकेवर. शासन निर्णयानुसार या 5 निकषात बसणाऱ्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आता लाभ. सोलापूर, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 15 ऑक्टोबरच्या मुदतीपर्यंत 2 कोटी 69 लाख महिलांचे अर्ज केले होते. त्यातील 2 कोटी 58 लाख महिला लाभार्थीसाठी पात्र ठरल्या आहेत. मात्र एवढ्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी कसे, या प्रश्नाचे उत्तर आता राज्य सरकार पडताळून पाहण्याच्या तयारीत आहे. अर्जाच्या संदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्या असून त्या अनुषंगाने लाडक्या बहिणीच्या अर्जाची फेरपडताळणी करण्याचे नियोजन सुरू असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या निकषाची पडताळणी होईल असे सांगितले जात आहे. पण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्याची माहिती ऑनलाईन मिळू शकते, पण चारचाकी वाहन त्या महिलांच्या कुटुंबाकडे आहे का? एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिला आहेत की नाहीत? 2.5 लाख रुपयाचे वार्षिक उत्पन्नाच्या निकषात ते कुटुंब बसते का? याची पडताळणी ऑनलाईन करण्यास तांत्रिक अडचणी येतील असे अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. त्यामुळे अर्ज भरताना ज्या प्रकारे अंगणवाडी सेविकांची मदत घेतली त्याचप्रमाणे त्यांच्याच माध्यमातून अर्जाची फेरपडताळणी होईल असेही वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे. त्यामुळे आता अपात्र अर्जाची पडताळणी कशी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अर्जाच्या फेरपडताळणीचे अजून आदेश नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ शासन निर्णयातील निकषानुसार पात्र असल्यांना कायमस्वरूपी मिळेल हे निश्चित आहे. अर्जाच्या फेरपडताळणीची अजूनपर्यंत शासन स्तरावरून आदेश नाहीत, पण आदेश आल्यास अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून हे काम होऊ शकते. प्रसाद मिरकेल, महिला व बालकल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. धन्यवाद.